नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. राज्याचे ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळ यांना महिनाभरापूर्वी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलं नाही. तेव्हापासून तर आतापर्यंत मीडियामध्ये भुजबळ नेमकं काय निर्णय घेणार याविषयी वेगवेगळ्या बातम्या चालवल्या जात आहेत. सुरुवातीला छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या विरोधात बंड करणार अशा बातम्या चालवल्या गेल्या. त्यानंतर लक्षात आलं की भुजबळ यांना मंत्री करावं असं भाजप देवेंद्र फडणवीस यांना वाटत होतं. मग भुजबळ भाजपमध्ये जाणार का या पद्धतीच्या बातम्या चालवल्या गेल्या. दरम्यानच्या काळात भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. अर्धा तास झालेल्या चर्चेनंतर भुजबळांनीच बाहेर येऊन दिलेल्या माहितीनुसार फडणवीस यांनी त्यांना 10-12 दिवस दम धरण्याची किंवा धीर धरण्याची विनंती केली होती. त्यानंतर नवीन वर्ष सुरू झालं. नवीन वर्षाच्या सुरुवातीला महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्यक्रमानिमित्त भुजबळ आणि ज्येष्ठ नेते शरद पवार एकत्र आले. त्यावेळी दोघांमध्ये काही चिठ्ठ्यांचं आदान प्रदान झालं. त्याचा संदर्भ घेऊन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षात जाणार काय याच्या चर्चा झाली. दरम्यानच्या काळात भुजबळांनी त्यांनी 1990-91 मध्ये स्थापन केलेल्या अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेला पुन्हा सक्रिय करण्याचा निर्णय घेतला. त्यानिमित्त झालेल्या कार्यक्रमांमध्ये काही पदाधिकाऱ्यांनी आता गाव तेथे शाखा आणि घर तेथे समता सैनिक अशा प्रकारच्या सूचना दिल्या. याचा अर्थ घेऊन आता भुजबळ स्वतंत्र पक्ष काढणार का याच्याविषयी चर्चा करण्यात आली. म्हणजे भुजबळ प्रत्येक वेळेस काहीतरी त्यांच्या बाजूने किंवा त्यांच्या संदर्भात कार्यक्रम होतो आणि त्यामधील एखादा धागा पकडला जातो आणि प्रत्येक वेळेस भुजबळांना हा प्रश्न विचारला जातो, तुम्ही असं करणार का, तुम्ही भाजपात जाणार का, तुम्ही बंड करणार का, तुम्ही स्वतंत्र पक्ष काढणार का, तुम्ही शरद पवारांबरोबर जाणार का? असं करत करत आता भुजबळांच्या जवळ आणखी एक नवीन प्रश्न आलेला आहे, तो म्हणजे तुम्ही भाजपात जाणार का? याला कारणही तसंच घडलं आहे. नाशिकच्याच मालेगाव जिल्ह्यामधील एका सहकार परिषदेच्या निमित्तानं देशाचे सहकार मंत्री आणि गृहमंत्री अमित शहा आले होते. या कार्यक्रमामध्ये प्रोटोकॉल झुगारून लावून अमित शहा यांनी भुजबळांना त्यांच्या शेजारी बसवलं. एवढंच नाही, त्यांच्याशी कार्यक्रम सुरू असतानाही चर्चा केली. अमित शहा यांनी भुजबळांना एवढं मानाचं पान का दिलं असा प्रश्न अनेकांना पडला, अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि त्याच्यातून पुन्हा एकदा साधं सोपं उत्तर शोधलं गेलं, भुजबळ भाजपात जाणार का? अर्थात भुजबळ हे कसलेले अभिनेते आहेत, त्यांना मीडियाला कसं खेळवायचं हे माहीत आहे, त्यामुळे ते स्पष्ट उत्तर देत नाही, वेगवेगळी शेर शायरी करतात आणि वेळ मारून नेतात.
भुजबळ भाजपात जाणार का या प्रश्नाचं कोणाला उत्तर मिळवायचं असेल तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डी अधिवेशनाकडे एकदा बघावं. शिर्डी अधिवेशनाच्या आधी जवळपास महिनाभर भुजबळ नाराज होते. त्यांनी अनेकदा पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या विरोधामध्येही टीका टिप्पणी केलेली आहे. असे असतानाही भुजबळ शिर्डीच्या त्या अधिवेशनाला हजर राहिले, अर्धा तास आपली उपस्थिती नोंदवली, तिथला सत्कार स्वीकारला आणि मग ते बाहेर पडले. याचा अर्थ भुजबळ हे राष्ट्रवादीतच राहणार आहेत किंवा ते अद्याप तरी राष्ट्रवादीतच आहेत. मग हे काय चाललं आहे? भाजपाला भुजबळांची काय गरज आहे आणि भुजबळांना भाजपाची काय गरज आहे आणि भुजबळांची पुढील राजकीय वाटचाल कशी असणार आहे याविषयी आज आपण बोलणार आहोत. समजा मीडियात सांगितलं जातं तसं आपण समजलो की भुजबळ हे भारतीय जनता पक्षात जातील का, या प्रश्नाचं उत्तर शोधायला गेलो तर आपल्याला प्रथम बघावं लागेल भारतीय जनता पक्षाने एक 75चा नियम लागू केलेला आहे. या नियमानुसार 75 वर्षापेक्षा अधिक वयाच्या कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना पक्षामध्ये मानाचं स्थान किंवा सक्रिय राजकारणामध्ये घेतलं जात नाही. फार तर काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये राज्यपाल वगैरे सारखी पदं दिली जाते. मग भुजबळ यांचं आता 78 पेक्षा अधिक वय आहे. या वयामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये ते गेले तर त्यांना भाजपचा नियम लागू होईल. मग त्यांना भाजपात जाण्याचा फायदा काय? भलेही भाजपला भुजबळ भाजप गेल्याचा फायदा असेल, पण भुजबळांना भाजपात गेल्याचा काही फायदा मिळणार नाही. आणखी एक दुसरी गोष्ट आहे, ती अशी आहे की भुजबळ हे आतापर्यंत विद्रोहाचं राजकारण करत आलेले आहेत. भुजबळ हे कायमच भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांची जी प्रतीकं आहेत त्यांच्या विरोधात बोलत आलेले आहेत. त्यामुळे भुजबळांचा एक स्वतंत्र फॉलोअर आहे. भुजबळ जर भारतीय जनता पक्षामध्ये गेले तर भुजबळांचा फॉलोअर त्यांच्यापेक्षा दूर जाईल आणि भाजपामधील जे कार्यकर्ते किंवा भाजपाचे जे फॉलोअर आहे ते भुजबळांना स्वीकारणार नाही. त्यामुळे भुजबळ भाजपात जाणं हे ना भुजबळांच्या फायद्याचं आहे ना भारतीय जनता पक्षाचं फायद्याचं आहे. मात्र भुजबळांविषयी सहानुभूती दाखवणं, भुजबळांना मानाचं पान देणं हे भाजपच्या फायद्याचं आहे. भुजबळांना जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसने मंत्रिपद नाकारलं त्यानंतर भुजबळांनी अनेक मुलाखती दिल्या. त्या मुलाखतींचा एक सूर होता, तो असा होता, तो म्हणजे मला इथं सन्मान मिळत नाही. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी तो सन्मान भुजबळांना दिलेला आहे.
म्हणजे भारतीय जनता पक्ष भुजबळांना सन्मान देणार आहे किंवा त्यांना सन्मान देण्याची इच्छा आहे, परंतु तो सन्मान हा ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहिले तरच मिळू शकणार आहे. याचं कारण आहे की आपला मित्र पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्याला फोडून आपल्या पक्षामध्ये घेण्याचं काम भारतीय जनता पक्ष करणार नाही. आधीच भारतीय जनता पक्षावर महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडण्याचे किंवा आपलेच मित्र पक्ष संपवण्याचे जे आरोप केले जातात त्या आरोपांना पुष्टी देण्याचं काम भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करणार नाही. यामुळे भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहिले हेच भाजपाच्या फायद्याचं आहे. भुजबळांना सहानुभूती व्यक्त करणे किंवा भुजबळांना मानाचं पान देणं ही भाजपाची गरज आहे, ती उत्तर भारतातील विशेषतः बिहारमधील निवडणुकीसाठी. बिहारमधील निवडणूक ही देशात महत्वाची आहे, कारण नितीश कुमार हे तिथले विद्यमान मुख्यमंत्री, यापूर्वी ते काँग्रेस आणि राजद या पक्षांच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री असताना त्यांनी तेथे जातनिहाय जनगणनेचं एक नाटक केलं होतं. म्हणजे बिहारमधील राजकारण हे जातीशी निगडीत आहे. जातीच्या समीकरणावर, जातीच्या जोडतोडीवर, जातीच्या तोडफोडीवर तिथल्या निवडणुका जिंकल्या जातात. आपल्या सर्वांना माहित आहे की भुजबळांना मानणारा किंवा भुजबळांच्या समता परिषदेशी संबंधित असलेला एक नेता बिहारमध्ये आहे. म्हणजे बिहारच्या निवडणुकीमध्ये भुजबळ हे भाजपसाठी उपयोगी ठरू शकतात. त्यामुळे भुजबळ यांना भाजपकडून केंद्रामध्ये काहीतरी संधी दिली जाईल. यापूर्वी आपण बघितलं आहे की भुजबळांसाठी केंद्रामध्ये भाजपकडे ओबीसी आयोगाचं अध्यक्षपद आहे. त्यामुळे भुजबळ जर तयार झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेसची काही नाण असेल तर निश्चितपणे भुजबळ हे केंद्रात ओबीसी आयोगाचे अध्यक्ष होतील आणि त्याचप्रमाणे त्या ओबीसी आयोगाच्या अध्यक्षपदाचा उपयोग भारतीय जनता पक्षाला किंवा NDAला बिहारच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. या परिस्थितीमध्ये भाजपकडून भुजबळांना सन्मान दिला जात आहे आणि स्वतःच्याच पक्षाकडून त्यांची अवहेलना होत असताना, त्यांचा सन्मान केला जात नसताना आपला मित्र पक्ष आपल्याला सन्मान देत असेल तर ती त्यांच्यासाठी आनंदाचीच गोष्ट आहे. ही दोघांना एकमेकांना पूरक अशी भूमिका असल्यामुळे आणि असं केल्याने NDAतील घटक पक्षांवरील नेते किंवा पक्षांतर करण्याचा किंवा त्यांचे नेते आपल्या पक्षात घेण्याचा किंवा पक्ष तोडफोड करण्याचा कुठलाही आरोप लागणार नाही आणि भुजबळांनाही सन्मान मिळेल. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.